हमार पूरे कवि वडीती जय सेवालाल। और टच करना को एक आधे तासेवास तमार सरीक से सोने सरीक मनक्या सांभळेन छ, केताणे हमार से कवीन हुरूप आवच। जेरे वास आपण आता जम्मेले छा, आवडा मोटो समारंभ ये जागेर ऊपर आयोजित किदे। गोरमाटी भाषा गौरव दिन जेरे नामेती साजरा कररे छा आपण। गोरूरो हीरा बापूर जन्मदिन निमित्त आज आपण से हेताण शुभेच्छा दिने छा। सेवालाल वर नूच हारो भरो रकाड। आतरी आपण सेवालालेर चरणेर विनंती करन से कवीन विनंती करू छु की आपण बेस जाणो।
हम आशा कर रहे थे, वो आज सेर साक्षीती आपणेन आज साजरा करेन मळरो छ, येरो आनंद छेन। जे मानवंदना आपण से हुबरन किदे, मन खूप आचो वाटती शंकरेर संकल्पना आणि वो माध्यमेती आज बापूर ऊपरच लखो हुए एक कविता 2 मिनिटेर आणि ये कार्यक्रमेर अध्यक्षेर नातेती वो कविताच तमार होण्याक मेलू छु। मन खूप बोलेर छ, पण आज म बोलेवाळो कोनी। आणि म मार से कवी मित्रेन बी विनंती करेवाळो छु की आपण काहीच न बोलता आपण एक कविता सादर किदे तो सेम आचो रिये। आणि म सेन हात जोडून विनंती करेवाळो छु, कोई काहीच मत बोलो, जे तमेन बोलेर छ तो कवितार माध्यमे माईती बोलियो, आज अपेक्षा करतानी म बी काहीच न बोलता बापून फक्त एक शुभेच्छा देरो छु अध्यक्ष ये नातेती की तमार सरीक मनक्या हमार नंदरे हुड्यांग रेणू। आणि वो सेवाभायान बी अरदास करू छु की शारीरिक बाबतीर माई मन मालम छ, मानसिक बाबतीत बापू घणो स्ट्रॉंग छ। फक्त शारीरिक वेदनाती भगवान म्हणून हमार नंदरे समोर आजी काही दन रखाणू ये अपेक्षा व्यक्त करू छु। आणि बापूक लखो हुए एक कविता छ। म बापूक कविता लखो, बापू दिठो। पण बापूक लखी लखाई कविता याडी सांभळन रोवरी ती कच। आणि याडी रोयेर बाद जको बापू वोन पूछो की तू का रोवरी छी? तो ऊ केला, तार ऊपर कोईतरी एक कविता लख मेलो छ, वो म बकळे आगे सांभळ री छु। अब तोन कोनी कळरी हणो, परंतु सारी लोक सांभळ रे छ, आणि हाऊ कविता सांभळन म रोवरी छु। आणि जना मन बापू व्हॉट्सएप एक मेसेज किदो की अरुण, हाई कविता सांभळन मार घरेवाळ रोवरी छ का लागो, एम तू कू गायची मन मालम छेनी। ऊच कविता आज मन मालम छ बापून जरी काही बाते कोनी कळेवाळी वेणो, पण ऊच बापूर ऊपर लखी लखाई कविताती आज म कार्यक्रमेर सुरुवात करू छु। कवितार नाम छ बोलीर पान। काई लखो तू बोली पर पान, जेती मारो हिवडो आवागो भरान, काई गो भरान ते। अन गोर बोलीन हानू कोई कोनी काते, अन गोर बोलीन हानू कोई कोनी काते। काई बोलीरो लगायो तू निशान, जेती मारो हिवडो आवेगो भरान। काई लखो तू बोली पर पान, जेती मारो हिवडो आवेगो भरान।